Spardhapariksha Digital Study, 18 जून 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 18 जून 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय घडामोडी. 1.1. ॲग्री स्टॅक कॉन्फरन्स. आयोजन स्थळ नवी दिल्ली. आयोजक भारत सरकारच्या कृषी मंत्रालयाने या परिषदेचे आयोजन केले. उद्देश शेतकऱ्यांसाठी डिजिटल कृषी प्लॅटफॉर्म तयार करून शेतीला डेटा आधारित आधार देणे. 1.2. भारतीय सैन्याची रुद्रास्त्र UAV drone चाचणी. चाचणी राज्य राजस्थान. उद्देश भारतीय सैन्याच्या क्षमतेत वाढ करण्यासाठी UAV unmanned aerial vehicle drone Rudrastra याची यशस्वी चाचणी. महत्त्व स्थानिक स्तरावर विकसित ड्रोन तंत्रज्ञानावर भर देणे. 1.3. योगा कनेक्ट ग्लोबल समिट. ठिकाण नवी दिल्ली. उद्देश योगाच्या जागतिक प्रचार प्रसारास चालना देणे व आरोग्य विषयक आंतरराष्ट्रीय संवाद साधणे. 1.4. 16वी भारतीय जनगणना. महत्त्व भारतात लवकरच 16वी जनगणना सुरू होणार असून ही देशाच्या लोकसंख्येविषयीची अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. उद्देश सरकारी योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी करणे. 1.5. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, सातारा. संमेलन 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले. ठिकाण सातारा. 2. आंतरराष्ट्रीय घडामोडी. 2.1. रेअर अर्थ एलिमेंट्स निर्यातबंदी. देश भारताने जपान या देशाला रेअर अर्थ एलिमेंट्स दुर्मिळ पृथ्वी घटक ची निर्यात थांबवली. 2.2. स्पोर्ट्स वर्ल्ड कप 2025. आयोजक देश सौदी अरेबिया. महत्त्व डिजिटल गेमिंग क्षेत्रातील जागतिक स्पर्धा, तरुणाईला आकर्षित करणारी. 2.3. Solar orbital mission. संयुक्त प्रयत्न नासा आणि ESA European space agency यांनी हा मिशन सुरू केला आहे. उद्देश सूर्याच्या जवळील वातावरणाचा अभ्यास करणे. 2.4. सायप्रसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार. पुरस्कारप्राप्त व्यक्ती भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. देश सायप्रस. महत्त्व आंतरराष्ट्रीय संबंध व भारताच्या जागतिक नेतृत्वाची दखल. 2.5. UK गुप्तचर संस्थेच्या प्रमुखपदी महिला. घटना युनायटेड किंगडमच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुखपदी पहिल्यांदाच महिलेला नियुक्त केले जाणार आहे. महत्त्व लैंगिक समानतेच्या दिशेने ऐतिहासिक पाऊल. 2.6. G7 परिषद 2025. आयोजन स्थळ कॅनडा. महत्त्व जगातील सात प्रमुख विकसित राष्ट्रांचा गट, आर्थिक, पर्यावरणीय व भूराजकीय मुद्द्यांवर चर्चा.
2.7 महिला One Day Cricket World Cup 2025. आयोजक देश भारत. शेवटचा आयोजन वर्ष 2013 नंतर प्रथमच भारतात पुन्हा वर्ल्ड कपचे आयोजन होत आहे. महत्त्व: महिला क्रिकेटला चालना देणारा ऐतिहासिक प्रसंग. 2.8 फूड प्लॅनेट पुरस्कार 2025. पुरस्कार विजेता स्टार्टअप नायट्रोकॅप, स्वीडन देशातील स्टार्टअप. महत्त्व: शाश्वत आणि नाविन्यपूर्ण अन्न उत्पादनासाठी दिला जाणारा पुरस्कार. 3. आर्थिक घडामोडी. 3.1 निर्यात घसरण. मे महिन्यातील घट. भारताची निर्यात 2.17 टक्केंनी घटली आहे. निर्यातीचे मूल्य 38.73 अब्ज डॉलर्स. घटक प्रभाव: जागतिक मागणीतील घट आणि व्याजदरातील वाढ. 3.2 आयात स्थिती. एप्रिल मे 2025 ते 26 आयात 125.52 अब्ज डॉलर्स. तोल परिणाम: व्यापार तफावतीत वाढ. 4. पुरस्कार व सन्मान. 4.1 नरेंद्र मोदी आंतरराष्ट्रीय सन्मान. देश सायप्रसचा सर्वोच्च नागरी सन्मान. एकूण पुरस्कारांची संख्या: नरेंद्र मोदींना आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेला 23वा पुरस्कार. 4.2 लीना नायर CBE सन्मान. सन्मान: Commander of the British Empire CBE. महत्त्व: जागतिक नेतृत्व व व्यवस्थापन क्षेत्रात दिलेले योगदान. जून 18 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1946, डॉक्टर राममनोहर लोहिया यांनी गोव्याच्या मडगाव शहरातून गोवा मुक्तीचे रणशिंग फुंकले. 1956, रँगलर र. पु. परांजपे पुणे विद्यापीठाचे दुसरे कुलगुरू झाले. जन्मदिवस. 1899, स्वातंत्र्यसेनानी व समाजसुधारक शंकर त्रिंबक तथा दादा धर्माधिकारी यांचा जन्म. मृत्यू 1 डिसेंबर 1985. 1911, पहिल्या भारतीय महिला शास्त्रज्ञ कमला सोहनी यांचा जन्म. मृत्यू 8 सप्टेंबर 1997. मृत्यू दिवस. 1858, झाशीची राणी मणिकर्णिका तांबे उर्फ राणी लक्ष्मीबाई इंग्रजांचा पाठलाग टाळण्याच्या प्रयत्नात झालेल्या चकमकीत मृत्युमुखी पडल्या. जन्म 19 नोव्हेंबर 1828. विशेष दिवस. 1. जागतिक अन्न टिकवणूक दिवस, सस्टेनेबल गॅस्ट्रॉनॉमी डे. घोषणा संयुक्त राष्ट्र महासभेने 2016 मध्ये जाहीर केला. उद्देश: अन्न, शेती, पर्यावरण यामध्ये टिकवणुकीची सस्टेनेबिलिटी सवय निर्माण करणे. महत्त्व: अन्न उत्पादन व खाण्याच्या पद्धती टिकाऊ असाव्यात यासाठी जनजागृती.